हॉटेल द बजेट इनचे शानदार उद्घाटन. गुढीपाडवा मराठी नवीन वर्षाच्या शुभ मुहूर्तावर हॉटेल द बजेट इनचे शानदार सोहळ्यात उद्घाटन प्राचार्य प्रशांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. पाथर्डी गाव गौळाणे रोड नाशिक येथील निसर्गरम्य ठिकाणी हॉटेल द बजेट इनचे स्वच्छ व प्रशस्त जागेत शाकाहारी व मांसाहारी चविष्ट पदार्थ ठेवण्यात आले आहे. सहकुटुंब परिवारासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. यावेळी नगरसेवक शिवाजी चुंबळे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती कल्पना चुंबळे, भाजप नेते जगन पाटील, रवी पाटील, अनिल जाधव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महानगर प्रमुख डी जी सूर्यवंशी आदी उपस्थित होते. हॉटेल द बजेट इन संचालक पंकज पाटील, देवेंद्र पाटील, गोपाळ जारवेकर, हर्ष शिंदे, विलास बंद्रे, लौकिक पाटील यांचे सहकुटुंब मित्रपरिवार उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. Eighty seven N P S news Nashik.
शुभेच्छा देते आणि पाटील परिवाराने जे हॉटेल बजेट इन याचं उद्घाटन केलं आहे, ते हॉटेल याची अशीच भरभराट हो, चांगला त्याचा चांगले आमचे गवळणकर पाथर्डीकर त्याला रिस्पॉन्स देतील आणि रोज रोज म्हणजे कोणी ना कोणी येऊन आणि तुमच्या हॉटेलचं नाव काढतील, एवढीच मी पाटील परिवाराला शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
याला पुढे चालना मिळणार आहे. आपण सगळ्यांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. अतिशय देखणं असं हॉटेल या ठिकाणी या पाथर्डीमध्ये आपल्या सेवेसाठी त्यांनी उभं केलेलं आहे.
आज गुढीपाडवा म्हणजेच मराठी नवीन वर्षाच्या सुरुवातीला उत्तर महाराष्ट्रातील महत्त्वाचं प्रमुख महानगर शहर नाशिक येथे अनेक उद्घाटन होत आहेत. पैकी आज द बजेट इन हॉटेलचं इतकं उद्घाटन संपन्न झालेलं आहे.
खूप शुभेच्छा. आज हॉटेल द बजेट इन याचं आपण आपलं उद्घाटन झालं आहे. आपलं हॉटेल हे गव्हाणे रोड, पाथर्डी गव्हाणे रोडला आहे आणि आपल्या हॉटेलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्हेज नॉनव्हेज डिशेस पण अवेलेबल आहेत आणि त्या डिशेसचा आस्वाद घेण्यासाठी सर्वांनी आवर्जून इथे जमावे आणि नक्कीच यानंतरही आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे अजून नवीन नवीन डिशेस चालू करणार आहे, त्याचा पण तुम्ही आस्वाद घ्यावा. धन्यवाद.
सचिन पांडे. मी हर्षल शिंदे यांची मोठी बहीण आहे. आज माझ्या माझा भाऊ व त्याच्या मित्रांनी मिळून द बजेट इन हॉटेल गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर चालू केलं आहे. तर इथे veg, non veg, fishes dish, इतर काही डिशेस त्यांनी चालू केले आहेत. या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर त्यांनी हे हॉटेल ओपन केलं आहे. तर तुम्ही इथे येऊन त्याचा आस्वाद घ्यावा व याचा ॲड्रेस आहे पाथर्डी गाव गौळाणे रोड. आणि आमच्या पांडे परि परिवारातर्फे या सगळ्या माझ्या भावांना भावांचे अभिनंदन.
आज नवीन सुरुवात केली आम्ही सगळ्या मित्रांनी. लहानपणापासून सोबत होतो, छोटी छोटी सुरुवात केली, त्याच्यापासून मोठे झालो. आज एवढे मोठे व्यक्ती आल्याबद्दल खूप छान वाटतं, मन भरून आलं की आज आपण एवढं विश्व तयार करतोय आणि याच्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं. आणि इथे ह्या हॉटेलमध्ये व्हेज, नॉनव्हेज आणि सी फूड म्हणजे समुद्रातले जे मासे त्याचा स्पेशल थाळी, तर सगळ्यांनी त्याचा आस्वाद घ्यावा आणि सगळ्यांनी असाच आशीर्वाद द्यावा. आणि पुढची जी ब्रांच ओपन करू तेव्हा तुम्ही सगळ्यांनी असंच प्रेम द्यावं, हीच नम्र विनंती.